तालुक्यातील पंचाळे येथे बुधवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी येथील दिनकर आसळक यांच्या माऊली जनरल स्टोअर्स व इलेक्ट्रॉनिक्स या दुकानाचा पत्रा फोडून दुकानात प्रवेश करत रोख रकमेवर हात मारला. चोर एवढ्यावर न थांबता त्यांनी दुकानाला चक्क आग लावून पोबारा केला. यामुळे हे दुकान जळून खाक झाले आहे. घटनेबाबत एम I D C police अधिक तपास करत आहेत. तालुक्यातील पंचाळे येथे गुरुवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजीच्या मध्यरात्री काही अज्ञातांनी चोरी करण्याच्या हेतूने येथील दिनकर आसळक यांच्या माऊली जनरल स्टोअर्समध्ये पत्रे फोडून आत प्रवेश करत दुकानातील रोख रकमेवर हात साफ केला आणि जाताना त्यांनी कुठल्याही हेतूने दुकानाला आग लावली हे त्यांनाच माहिती. मात्र त्यांनी लावलेल्या आगीत दुकानातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू म्हणजे L E D T V, fridge, दुकानातील फर्निचर्स, मोबाईल ॲक्सेसरीज, शालेय वस्तू आदी जळून खाक झाल्या. पहाटे ही घटना काही स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनेची माहिती आसळक यांना दिली. त्यांनी दुकान उघडले असता त्यांच्या कष्टाची वास्तू ही जळून खाक झाल्याचे त्यांनी पाहिले व तात्काळ त्यांनी घटनेची माहिती एम I D C पोलिसांना दिली. एम I D C पोलीसही घटनास्थळी हजर होत पंचनामा केला. चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञातांनी हे दुकान जाळलेच का असा प्रश्न येथील ग्रामस्थांना पडला आहे. सदरील घटनेत आसळक यांचे चाळीस ते पन्नास हजार रुपये रोख व दुकानातील इतर वस्तू असा सुमारे अडीच ते तीन लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेबाबत अधिक तपास M I D C police ठाण्याचे बीट हवालदार बलक व भवर करीत आहेत. घटनेने पंचाळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून गुन्हेगारांचा लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी पंचाळेहून उमेश मालपाणीसह दीपक जगताप.
माझं नाव दिनकर मारुती सडक. माझं पंचाळे गावात दुकान आहे. चोरी करून पत्रा उचकून मा पैसे काढून नेले आणि आग लावून दिली. हा सर्व प्रकार संध्याकाळी अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी एक ते दोन दरम्यान घडला. तर आम्हाला फोन आला का दुकानातून धूर येतो आहे. आम्ही गावात आलो सव्वा दोन वाजता आणि सगळा प्रकार पाहिला आम्ही. मग पाणी पाण्याचा टँकर लावला आणि पाणी मारलं, आग विझवली. त्याच्यात सर्व नुकसान झालं आहे. मग आम्ही M I D C police स्टेशनला फोन केला का असं असं घडलं आहे. मग प बालकदादा आणि भावरदादा आले, पोलीस पाटील आले गावचे आणि हे केलं, पंचनामा करून घेतला.
मी गोरक्षनाथ मारुती सडक, राहणार पंचाळे. अ, इथं पंचाळे गावात माझ्या छोट्या बंधूचं दुकान आहे, the Mauli general store म्हणून. तर काल अठ्ठावीस तारखेला काही अज्ञात लोकांनी तिथे चोरी करून आणि दुकानाला आग लावून दिली. तर रात्री साडे अ, दीड ते दोनच्या दरम्यान ही घटना घडली. आम्ही राहायला वस्तीवर असतो. आम्हाला शेजारी आमचे काका राहतात, त्यांच्याकडून कॉल आला की दुकानातून आग निघते बुवा. तर त्यांनी त्यांचा फोन आल्या आल्या आम्ही पाच मिनिटात गावात आलो. तोपर्यंत त्यांनी इथं एक शेजारी बांधकाम चालू आहे, तिथं पाण्याचं टँकर लावलेलं होतं, त्यांनी तो इथं उभा केला. त्यांच्या चाव्या नसल्यामुळं त्यांनी काही नाही करता आलं. आम्ही आल्या आल्या दुकान उघडलं तर दुकानात पूर्णपणे आग लागलेली होती. त्याच्यानंतर आग विझवली आम्ही. गावातले दोन तीन जण आले होते. आग विझवल्यानंतर सगळं ते हे झालं. तर त्याच्यानंतर कळालं का लो इथं पत्र म्हणजे खोका काढून आणि पत्र मागे सरकून चोरी केलेली बुवा, हे आमच्या तेव्हा निदर्शनास आले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस मुसळगाव पोलीस स्टेशनला फोन केला. तिथं मग रात्री भरारी पथक येऊन गेले आणि सकाळी भवर आणि बलक दादा येऊन गेले. त्यांनी पंचनामा करून गेले. आता पुढे कारवाई ते करू राहिले.